वैष्णवीचं 71 किलो वजन पंख्यानं कसं पेललं? फॅन गळफास घेतलेल्या साडीची होणार न्यायवैद्यक तपासणी. निलेशच्या लॅपटॉपमध्ये व्हिडिओ. पुणे जिल्ह्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामध्ये आता फॉरेन्सिक विभाग महत्त्वाच्या तपासण्या करणार आहे. या प्रकरणात वैष्णवीच्या आई वडिलांकडून ही वैष्णवीची हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर या तपासातील रिपोर्ट हा महत्त्वाचा ठरणार आहे. वैष्णवीनं ज्या फॅनला गळफास लावून आत्महत्या केली, तसेच यासाठी ज्या साडीचा वापर केला, तो पंखा आणि साडी फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहे. वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणावरून राज्यभरात संताप व्यक्त होत असताना पोलिसांच्या वतीनं देखील आता या प्रकरणाच्या तपासाला वेग आलाय. या प्रकरणात सर्व आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची कसून चौकशी केली जाते. वैष्णवी हगवणे यांनी ज्या साडीच्या साह्यानं घरातील पंख्याला गळफास घेतलेला होता, ती साडी आणि पंखा आता न्यायवैद्यकीय प्रयोगशाळा म्हणजेच फॉरेन्सिक लॅबकडे तपासण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. हा पंखा 71 किलो वजन पेलू शकतो का, याची तपासणी देखील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वैष्णवी हगवणे यांनी सासरच्या त्रासाला कंटाळून घरातील पंख्याला साडीच्या माध्यमातून गळफास घेतला होता. त्यानंतर या प्रकरणात पती शशांक हगवणे, सासरा राजेंद्र हगवणे, सासू लता, दीर सुशील, ननंद करिश्मा आणि सह आरोपी निलेश चव्हाण यांना अटक करण्यात आली. हे सर्व सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. या सर्वांनी वैष्णवीची हत्या केला असल्याचा आरोप तिच्या आई वडिलांनी केला. त्यामुळे आता या प्रकरणी फॉरेन्सिक लॅब रिपोर्ट महत्वाचा ठरणार आहे. लॅपटॉप आणि मोबाईल देखील तपासण्यासाठी. वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या अंगावर अनेक जखमा दिसून आल्या. यातील काही जखमा ताज्या होत्या. त्यामुळे वैष्णवीच्या आई वडिलांच्या वतीनं या प्रकरणी हत्येचा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान वैष्णवीचं वजन 71 किलो असल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळेच घरातील पंखा वैष्णवीचे 71 किलो वजन पेलू शकतो का, हे तपासण्यासाठी पंखा आणि साडी पाठवण्यात येणार आहे. याशिवाय निलेश चव्हाण याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेला लॅपटॉप आणि मोबाईल देखील तपासण्यासाठी पाठवण्यात आले. लॅपटॉपमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ क्लिप. आरोपी निलेश चव्हाण याच्याकडून जप्त करण्यात आलेला लॅपटॉप हा माझा असल्याचा दावा निलेश चव्हाण यांनी केला. या लॅपटॉपमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ क्लिप असल्याचा आरोप देखील होतोय. या लॅपटॉपची तपासणी झाल्यानंतरच या प्रकरणी आणखी काही खुलासे होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.